नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब सक्रिय होत चाललेला आहे आणि त्याचा परिणाम आपल्या राज्यावरती काय होतो ते पाहूया. सध्या परिस्थिती पाहता पश्चिमेकडून जे धुकट धुरसर वातावरण सध्या तयार झालेलं आहे आणि धुक्याचं वातावरणसुद्धा निर्माण व्हायची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये दक्षिण साईडला क दक्षिण भारताच्या हिंद बंगालच्या उपसागरामध्ये श्रीलंकेच्या पूर्व दिशेला एक कमी दाब सक्रिय होत आहे. तो साधारणतः श्रीलंकेपासून पूर्व दिशेला आहे व श्रीलंकेच्या दक्षिण दिशेसून दिशेतूनच तो जाण्याची शक्यता, म्हणजे श्रीलंकेपासूनच तो पुढे हिंद महासागरात जाण्याची शक्यता आहे. हे अकरा तारखेला किंवा बारा तारखेपर्यंत तिथे येऊन पोहोचेल व तिथून तो पुढे मार्गस्थ व्हायची शक्यता आहे. पण दा बारा तारखेच्या पुढे जो ज्यावेळी आता मार्ग श्रीलंकेपासूनच दक्षिण बाजूनेच ते निघून जात आहे, म्हणजे संपूर्ण ते श्रीलंका घेऊन तो पुढे कमी दाब क्षेत्र चक्रीवादळ स्थिती आहे ती निघून पुढे जाताना दिसत आहे. बारा तारखेच्या बारा तारखेपर्यंत ही अशी स्थिती असेल. बारा तारखेनंतर पाहायला गेलं तर यातील जे अंश राहिलेले आहेत वाऱ्यांचा तो आपल्या कर्नाटक महाराष्ट्र भाग करत बेळगाव, जालना ह्या परिसरातून पुढे आपली सांगली, सोलापूर पट्ट्यात अकलूज संपूर्णतः कोकणपट्टी घेत पुढे ते वाऱ्याचा प्रभाव दिसणार आहे. त्यावेळी महाराष्ट्रात सोलापूर या दिशेला सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि तिथे एक ते कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे ते बंगालच्या उपसागरामधून येणारे जे बाष्पयुक्त वारे खेचले जाणार आहेत आणि त्यामुळे ढगाळ हवामान परिस्थिती चौदा बारा ते चौदा तारखेच्या पुढे प ढगाळ हवामान परिस्थिती व्हायला सुरुवात होणार आहे. आणि ह्या वाऱ्याच्या नुसार बघायला गेलं तर पाऊस काय जोरदार नाही होणार, पण पावसाळी वातावरण होण्याची शक्यता आहे. साधारणतः बारा तारखेच्या पुढे ढगाळ हवामान परिस्थिती होईल आणि चौदा पंधराच्या सुमारास इकडे पावसाला सुरुवात होईल. नेल्लोर, वेल्लोर या दिशेने पावसाला सुरुवात होईल आणि आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने, कर्नाटकाच्या भागातून महाराष्ट्राच्या दिशेने येण्यास सुरुवात होईल. चौदा तारखेच्या आसपास ढगाळ हवामान जास्त दिसून येतं आणि इकडे सांगली चौदा पंधरा सोळाला ह्या दरम्यान सांगली व कोल्हापूर ह्या पट्ट्यात एक हलकी अशा पावसाची दिशामध्ये ढग दाखवत आहे. पाऊस जरी मोठा नसला तरी वातावरण पावसाचं व्हायची शक्यता आहे. आणि तिथून पुढे पावसाचा जोर कसा राहील ते वातावरणावरच अवलंबून राहणार आहे. स्थानिक वातावरण कसं बनेल त्याच्यावर ते अवलंबून राहणार आहे. सध्या परिस्थिती पाहता चोवीस तासामध्ये कोणतीच पावसाची शक्यता नाही आहे आणि तिथून पुढे महाराष्ट्रात कुठेच पावसाची शक्यता दिसत नाही आहे. पावसाची म्हणा आणि उंचावरचे ढग दिसायची, उंचावरचे म्हणजे खारवट दिसणार व धुक्याचं वातावरण निर्माण व्हायची शक्यता आहे. पुढे दोन तीन दिवसानंतर जागेजागी ढगाळ हवामान हवामान व्हायची शक्यता आहे व सांगली बा तेरा चौदा तारखेच्या पुढे सांगली, सोलापूर ह्या भागातून थोडेसे वातावरण तयार होतील. आणि थंडीचं बोलायला गेलं तर थंडी साधारणतः घाट परिसर ते उत्तर भागातून थोडीशी थंडी जाणवते, म्हणजे थंडी टिकून आहे त्या साईडला. साधारण चंद्रपूर, गोंदिया, नागपूर ह्या परिसरातून थंडीचं वातावरण, जळगाव परिसर आणि छत्रपती संभाजीनगर, पुणे परिसराचा उत्तर भागातून, नाशिक परिसरातून, सातारा असं या भागातून थंडी पंधरा सोळा ते चौदा, गोंदिया परिसरातून बारा तेरा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. पण इकडे सोलापूर, सांगली किंवा कर्नाटकाचा काही भागातून उष्णता रात्रीची वाढायची शक्यता जाणवत आहे. दिवसाचं वातावरण पाहायला गेलं तर दिवसासुद्धा काही अंशी वातावरण फरक आहे, उष्णता जाणवायची शक्यता आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.